तिच्या डरकाळीनं.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो,
त्यानंतर छत्रपतींच्या स्वप्नातील सुराज्याला सत्यात उतरवण्यासाठी महाराष्ट्रातील मावळे सरसावू लागले आणि शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेऊन पाचोऱ्याच्या मातीत उभे ठाकले श्री तात्यासाहेब आर ओ पाटील. तात्यासाहेबांच्या नेतृत्वाखाली एक एक मावळा एकवटला. या धगधगत्या मशालीनं अनेक अंधार वाटा प्रकाशित केल्या आणि मग पाचोऱ्याच्या विकासाची धुरा एका समर्थ खांद्यावर देऊन स्वतः आधुनिक शेतीचा वसा घेतला. श्री किशोर अप्पा पाटील. pachora भडगाव मतदारसंघाला लाभलेलं एक कणखर, करारी आणि धडाकेबाज नेतृत्व. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या श्री किशोर अप्पा पाटील यांच्या पंखात असलेली गरुड भरारीची जिद्द पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे आणि युवा नेते श्री आदित्यजी ठाकरे यांनी हेरली आणि पाचोरा मतदारसंघाला त्यांच्या हक्काचा माणूस मिळाला. आप्पांनी पाचोरा मतदारसंघाच्या विकासाचा शब्द दिला आणि लोकांनी विक्रमी मतदानाचा इतिहास घडवून आपला दृढ विश्वास व्यक्त केला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, या तुकाराम महाराजांच्या उक्तीनुसार किशोर अप्पा पाटील नावाच्या या वादळानं आपल्या मतदारसंघात विकासाची धुमश्चक्री सुरू केली. निव्वळ दीड वर्षात त्यांनी केलेल्या विकास कामांची यादी मारुतीच्या शेपटासारखी वाढतच आहे. खडीकरण, काँक्रिटीकरण, सुशोभीकरण, रस्ते डांबरीकरण, स्मशानभूमी बांधकाम, व्यापारी संकुल बांधकाम अशी करोडो रुपयांची कामं केली. आपल्या मतदारसंघाचा चेहरा मोहराच त्यांनी बदलून टाकला. विकासाच्या कामात हा आपला आणि तो दुसऱ्यांचा असा दुजाभाव आप्पांनी कधीच ठेवला नाही. जातीपातीच्या राजकारणाला त्यांनी अजिबात थारा दिला नाही. आपल्या वाढदिवशी अनेक अभिनव कल्पना त्यांनी राबवल्या. भारतीय सैनिकांच्या आईवडिलांचा सत्कार आणि आर्थिक मदत केली. शेतकऱ्यांच्या विधवा महिलांना मदत, ॲम्ब्युलन्स सेवा, मोफत जेसीबी, महाआरोग्य शिबिर. आपल्या पाचोरा शहराला स्मार्ट व मॉडर्न सिटी बनवण्यासाठी आपण बरीचशी विकास कामं पूर्ण केली आहेत. त्याचबरोबर खूपशा कामांचं भूमिपूजन तुम्हा शहरवासियांच्या व जळगाव जिल्ह्याच्या अनेक मान्यवरांच्या साक्षीनं माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते नुकतंच पार पडलं.
पाचोरा शहरातील सर्व बंधू भगिनी, माता आणि शिवसैनिक बांधवांनो, आपण ज्या विश्वासाने माझ्यावर पाचोरा शहर आणि तालुक्याची जबाबदारी दिली, प्रचंड मतांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याचबरोबर पाचोरा नगरपालिकेची सत्ता तब्बल पंचवीस पैकी एकोणावीस नगरसेवक मला निवडून दिले. त्या नगरपालिकेच्या आणि पाचोरा मतदारसंघाच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून मी उतराई करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. त्याचाच भाग म्हणून मी या पाचोरा शहराची जी विविध विकास कामं केली ती मी आपल्या सगळ्यांच्या समोर थोडक्यात मांडतोय. आपण या सर्व विकास कामांचा विचार करून मला साथ द्याल एवढी एक अपेक्षा आपल्या माध्यमातून करतो.
कित्येक वर्ष पाचोऱ्याची जनता पाणी टंचाईनं त्रस्त झाली होती. पाणी टंचाईचा हा बिकट प्रश्न सोडवण्यासाठी बहुळा धरणातून पाईपलाईन टाकून पाण्याची सोय करण्यात आली आहे, जेणेकरून आपणाला पाण्याच्या प्रश्नाला सामोरं जावं लागणार नाही. धरणातून फक्त पाणी आणूनच चालणार नाही. अशुद्ध पाणी हे आरोग्यास हानिकारक आहे. मतदारांच्या आरोग्यासाठी अठरा कोटींचं जलशुद्धीकरण केंद्र म्हणजेच वॉटर फिल्टरेशन प्लांट उभा केला, ज्यामुळे प्रत्येकाला स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळेल आणि आपण निरोगी राहू.